ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इस्लामपूर पारधी खून प्रकरणातील आरोपींना ठोकल्या बेड्या. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. 13 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास जयंत ट्रेडिंग समोर विशाल काळे वय 35 राहणार रेठरे धरण तालुका वाळवा यांचा कोयत्याने वार करून निर्घृण खून करण्यात आला होता. या घटनेनंतर आरोपी फरार झाले होते. या प्रकरणी इस्लामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता.
या दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे पुण्यातील रेल्वे स्टेशन परिसरात सापळा लावून आरोपींना बेड्या ठोकल्या. चौकशीत आरोपींची नावे देवदत्त बिरजा पवार वय वर्ष 35 राहणार साखराळे तालुका वाळवा व पवन बिरजा पवार वय वर्ष 25 राहणार साखराळे तालुका वाळवा अशी उघड झाली. प्राथमिक तपासात आरोपी व मृत विशाल काळे यांच्यात जुना वाद असल्याचं निष्पन्न झालं. त्यातूनच मनात राग धरून रागाच्या भरात आरोपींनी काळे याचा खून केल्याची कबुली दिली. या कारवाईत पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, उदय माळी, अरुण पाटील, संदीप गुरव, अतुल माने, रणजित जाधव, प्रकाश पाटील, संदीप पाटील, सागर लवटे, police constable Ruturaj Holkar, Pawan Sadamate, Vinayak Sutar, Suraj Thorat, Sumit Suryavanshi, Abhijit Malkar, Sanket Kanade, Ganesh Shinde, Abhijit Patil, Ajay Patil, cyber police Thane आदींचा सहभाग होता. पोलीस अटक आरोपींना इस्लामपूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं असून पुढील तपास इस्लामपूर पोलीस ठाणे करत आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.